अरे गरीब माणूस मुख्यमंत्री होतो तेव्हा गरिबाची दुःख जाणतो, वेदना जाणतो, शेतकऱ्याच्या वेदना जाणतो. म्हणून हे पण तुम्ही पण शेतकरी आहे ना, आता शेतकऱ्या निवडून आल्यावर शेतकऱ्यांना विसरायचं नाही. आपल्या लोकांनी निवडून दिल्यानंतर दिवस रात्र मी सांगितलंय, हात दाखवा आणि गाडी थांबवा, तशी थांबली पाहिजे, नाही तर काळा बंद गाडी ब-, काच बंद करून गाडी पुढे जाता कामा नये, नाहीतर गाडीचं ब्रेक. आणि म्हणून मी सर्वसामान्य लोक आपण आहोत आणि आपलं केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या पद्धतीने आपुलकीची भावना आहे, मला आठवत आहे, मी मागच्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीत महाराष्ट्रात फिरलो, माझ्या लाडक्या बहिणी दहा दहा वाजेपर्यंत थांबायच्या. एकदा सांगली विटा नगर परिषदेमध्ये गेलो, पावणे दहा वाजता मी रात्री पोचलो. मला वाटलं सगळे कोणी नसतील, पण अगदी शेवटच्या टोकापर्यंत लाडक्या बहिणी थंडीमध्ये बसल्या होत्या, लाडक्या भावाची वाट पाहत. याचा मला अभिमान आहे, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जी काय ओळख मला मिळालेली आहे ही सगळ्यात मोठी ओळख आहे. आणि म्हणून मला प्रॉपर्टी किती आहे, संपत्ती किती आहे, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे आपल्याला पाहायचं आहे, हे आपल्याला कमवायचं आहे. आणि म्हणून.